तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहावी गणित भाग 1 याच्यामध्ये जे आपलं प्रकरण क्रमांक 2 आहे वर्ग समीकरण, तर त्या वर्ग समीकरण या प्रकरणातील जी पान नंबर 43 वर आपल्याला एक कृती दिलेली आहे, तर ती कृती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आपल्याला एक समीकरण दिलेलं आहे 2x वर्ग अधिक 13x अधिक 15. हे वर्ग समीकरण अवयव पद्धती, पूर्ण वर्ग पद्धती आणि वर्गसूत्राचा वापर करून सोडवा. तिन्ही उत्तरे सारखीच येतात का, म्हणजे तीच उत्तरे येतात का, याचा पडताळा घ्यायचा, म्हणजे चेक करायचा आहे की तिन्ही पण तेच येतं का. तर एक एक पद्धत आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया अवयव पद्धती. तर हे जे समीकरण आहे ते पहिल्यांदा काय करूया आपण अवयव पद्धतीनुसार सोडवूया. अवयव पद्धतीनुसार सोडवताना आपण पहिलं काय करणार, समीकरण हवं तर आहे तसं लिहून घ्या. 2x वर्ग अधिक 13x, just minute, 2x वर्ग अधिक 13x अधिक 15 बरोबर 0. आता त्यानंतर काय करायचं, ह्या 2 ने इथे 15ला गुणायचं, 2 गुणिले 15 केले तर ते किती येणार आहे 30. ओके, आता हे 30 आल्यानंतर या 30चे अवयव पाडायचे. 30चं चिन्ह काही नाही म्हणजे अधिक आहे, तर गुणाकार अधिक किंवा धन कधी येतो, ज्यावेळी दोन्ही पण धन असतील किंवा दोन्ही ऋण असतील. ही मधली संख्या बघा किती आहे, मधली संख्या आहे धन 13, त्यामुळे दोन्ही पण काय घ्यायचे, धन 13 घ्यायचे. आणि आता असं शोधायचं की गुणाकार किती आला पाहिजे, तर त्यांचा गुणाकार आला पाहिजे 30 आणि त्यांची जी बेरीज आहे ती किती आली पाहिजे, चिन्ह समान असल्यामुळे बेरीज शोधायची, तर बेरीज किती आली पाहिजे 30. त्यामुळे 10 गुणिले 3. आता त्याला फक्त x जोडा, म्हणजे 10x अधिक 3x ही त्याचे अवयव येणार. त्यामुळे इथे लिहायचं म्हणून 2x वर्ग बरोबर याचे दोन अवयव येणार इथे. पहिलं येणार 10x अधिक 3x अधिक 15 बरोबर 0. आता काय करा, दोन दोनचे गट करा आणि त्याच्यातून सामायिक घ्या. तर पहिल्यांदा काय करतोय मी, 2x सामायिक घेतोय दोन्हीकडे, कारण x पण जाईल आणि 2 ने 10ला पण भाग जातो. तर आता काय करायचं, 2x वर्ग मधून काय सामायिक घ्यायचं, 2x सामायिक घ्यायचं पहिल्यामध्ये. तर काय होईल, x ला वरचा एक x जाईल, 2 ला 2 जाईल, म्हणजे काय राहील फक्त x राहील. त्याच्यानंतर 10x आहे, तर 10x म्हणजे त्याच्यातनं 2x common घ्यायचे, सामायिक घ्यायचे. सामायिक म्हणजे भागायचं, इथे भागायचं तसं. ओके, तर त्याच्यानुसार इथे x ला x जाईल, बे एके बे, बे पंचे 10 येईल, म्हणजे किती येणार आहे x, बे पंचे 10, त्याचं चिन्ह इथे अधिक आहे त्यामुळे अधिक 5, तर x अधिक 5 आला. तर परत याच्यात 3 सामायिक घेतले, तर 3 सामायिक घेतल्यावर किती राहणार फक्त x, आणि 15 मधून 3 सामायिक घेतले म्हणजे 3 ने भागायचं, 3 पाचे किती येणार 15 बरोबर 0. तर दोन्हीकडे समान कंस आला, कुठला कंस समान आला, x अधिक 5, x अधिक 5, तर तो इथे लिहूया x अधिक 5 हे पहिल्या कंसामध्ये, आणि दुसऱ्या कंसामध्ये हे राहिलेले 2x अधिक 3 बरोबर 0. आता याचा अर्थ काय होणार, एक्स एकतर पहिला कंस 0 असेल म्हणजे एक्स अधिक 5 बरोबर 0 असेल किंवा दुसरं 2x अधिक 3 बरोबर 0 असणार. तर पहिली एक्सची किंमत आपल्याला लगेच मिळेल. एक्स अधिक 5 चे काय होणार, 0 वजा 5, 0 वजा 5 म्हणजेच किती येणार, वजा 5. तसं इकडं अधिक 3 इकडे येऊन काय होतील, वजा होतील. म्हणजे डायरेक्टली तुम्ही 2x बरोबर वजा 3 आणि 2x म्हणजे 2 गुणिले एक्स आहेत ते इकडे भागिले होतील, म्हणजे एक्स बरोबर किती, वजा 3/2. म्हणजे आलेली उकल काय आहे, उकल बरोबर उकल एकतर एक्स बरोबर वजा 5 असेल किंवा एक्स बरोबर वजा 3/2. हे आपलं पहिलं उत्तर आलं. तर दुसऱ्या पद्धतीनं सुद्धा हेच उत्तर आलं पाहिजे, तिसऱ्या पद्धतीनं सुद्धा हेच उत्तर आलं पाहिजे. तर आता पूर्ण वर्ग पद्धत बघूया. तर आता दुसरं बघूया आपण. दुसऱ्यामध्ये आपल्याला जी पद्धत वापरायची आहे ती आहे पूर्ण वर्ग पद्धती. तर पूर्ण वर्ग पद्धतीमध्ये सुद्धा आधीची जी उत्तर आहेत तीच आली, तर मग आपण तिसरी पद्धतीनं पण चेक करणार. आता याच्यामध्ये पूर्ण वर्ग पद्धतीमध्ये काय करायचं, शक्यतो एक्स वर्ग जो आहे तर त्याचा सहगुणक तिथे 1 असला पाहिजे. म्हणून काय करायचं, इथे लिहायचं दोन्ही बाजूस 2 ने भागून. तर दोन्ही बाजूस काय करायचं, 2 ने भागायचं, म्हणजे 2x वर्ग छेद 2 अधिक 13x छेद 2 अधिक 15 छेद 2 बरोबर 0. आता हे 2 ने भागल्यानंतर काय होणार, 2 ला 2 जाणार, इथे काय राहणार फक्त एक्स वर्ग अधिक 13x छेद 2 अधिक 15 छेद 2. म्हणजे प्रत्येक पदाचं शून्याला सुद्धा समजा सॉरी 2 ने भागला आपण, प्रत्येकाला भागायचं 2, त्याचं पण उत्तर 0 आहे. तर दोन्ही बाजूला काय करायचं, 2 ने भागून घ्यायचं, म्हणजे एक्स वर्गाचा सहगुणक किती किती आला, 1 आला. मग आता आपण हे पूर्ण वर्ग पद्धतीनं सोडवू शकतो. तर आता पुढची स्टेप करताना इथे लिहायचं, समजा यातली पहिली 2 पदं घ्यायची, समजा एक्स वर्ग अधिक 13x छेद 2, तर त्याच्यामध्ये के मिळवायचा की जेणेकरून तो काय होईल, पूर्ण वर्ग होईल, म्हणजे एक्स अधिक ए कंसाचा वर्ग होईल. आता हे परत लिहूया, एक्स वर्ग अधिक 13x छेद 2 अधिक के बरोबर एक्सचा वर्ग काय होणार, तर एक्स वर्ग येणार अधिक 2 ए अधिक बी कंसाचा वर्ग काय येतं, ए चा वर्ग अधिक 2 ए बी येतं, म्हणजे 2 गुणिले एक्स गुणिले ए अधिक बी चा वर्ग, म्हणजे इथे दुसरं पद कुठलं आहे, ए, त्याचा वर्ग येणार. ओके, तर आता इथे बघा, इथे जर एक्स ला लागून कुठलं पद आहे बघा, इथे एक्स ला लागून पद आहे 13 छेद 2 आणि इथे एक्स ला लागून कोण कोण आहे, एक्स चे सहगुणक कोण आहे, 2 आणि ए. त्यामुळे तुलना केल्यावर काय येणार, 2 ए बरोबर 13 छेद 2 येणार. ओके, मग 13 छेद 2 केल्यानंतर हे जर आपल्याला छेदातला 2 घालवायचा असेल तर दोन्हीकडे काय करा, 2 2 न गुणा, म्हणजे इकडे सुद्धा 2 ने गुणायचं आणि इकडे सुद्धा 2 ने गुणायचं. सो 2 गुणिले 2 ए बरोबर 2 गुणिले 13 छेद 2. तर 2 गुणिले 2 किती येणार, 4 ए. ओके, 2 गुणिले 2 किती येणार, 4 ए. आणि तसं इकडे 2 ला 2 जाणार बरोबर किती येणार, 13. ओके, मग ए ची किंमत पाहिजे असेल तर तर इकडे गुणिले आहे, गुणिलेचा काय होणार? भागिले. ए ची किंमत किती येणार? 13/4 येणार. आता त्याच्यावरून के ची किंमत काढायची. जसं इथे शेवटी के आहे तसं इकडे कोण आहे? ए वर्ग. तर म्हणून के बरोबर काय येणार? ए वर्ग. तर के बरोबर ए चा वर्ग म्हणजेच 13/4 चा वर्ग म्हणजे किती येणार? के बरोबर 13चा वर्ग म्हणजे 13चा वर्ग येणार 169, या 13चा आणि 4चा. तर आता आपल्याला दोन किमती मिळालेल्या आहेत, ए बरोबर 13/4 आणि के बरोबर 169/16. तर याच्यावरून आपण काय करणार आहे बघा, इथे एक लिहूया आपण एक्स वर्ग अधिक, ओके, ही किंमत 13x/2, 13x/2. इथे बघा किती आहे? अधिक के आहे. ओके, अधिक काय आहे? के. इथे लिहूया के बरोबर, त्याचं उत्तर पुढे काय आहे? एक्स अधिक ए कंसाचा वर्ग आहे. आपण लिहिताना आपण असं लिहूया एक्स अधिक ए कंसाचा वर्ग, हे असं आहे. तर याच्यावरून लिहूया एक्स वर्ग अधिक 13x/2 अधिक के ची किंमत टाकूया आपण 169/16 बरोबर एक्स अधिक ए ची किंमत किती टाकूया? 13/4 त्या कंसाचा वर्ग. किंवा हे तुम्ही डायरेक्ट लिहिलं तरी चालेल, हे लिहायची काही स्टेप लिहायची काही गरज नाही. ते फक्त वरती होतं म्हणून मी ते परत लिहिलं. तर याला क्रमांक देऊया आपण 2 देऊया आणि जे आपलं मुख्य समीकरण इथे आलं तर हे लक्षात ठेवा, याला क्रमांक 1 आहे. हा 1, याच्या पुढचा हा 2 आहे. तर आता इथे समीकरण 1 वरून काय करणार आहे बघा मी, समीकरण 1 वरून समीकरण 1 कडे जर लक्ष दिलं आपण तर एक्स वर्ग अधिक 13x/2 एवढा भाग लिहायचा, एक्स वर्ग अधिक 13x/2, त्याच्यामध्ये ही जी किंमत आहे 169/16 ही एकदा मिळवायची आणि एकदा काय करायची? वजा करायची. 169/16 म्हणजे समजा एक्स मध्ये 5 मिळवले आणि 5 वजा केले तर अधिक 5 वजा 5 कॅन्सल होणार आहे, ते एक्सच राहणार, म्हणजे किंमत बदलत नाही. तसंच इथे करायचं, इथे काय करायचं, एकदा 169/16, सॉरी 169/16 आहे ते मिळवायचे आणि तेच एकदा वजा करायचे आणि मग त्यामुळे किंमत बदलणार नाही, पुढची आहे ती फक्त हे जे आहे 15/2 ते आता इथे लिहायचं, अधिक 15/2 बरोबर 0. आता 2 मध्ये बघा ही जी किंमत आहे एक्स वर्ग अधिक 13x/2 अधिक 169/16 याची किंमत पूर्ण वर्ग किती आलेली आहे तर एक्स अधिक 13/4 कंसाचा वर्ग आहे. ओके, वजा पुढे इथे वजा आहे. तर इथे जर तुम्हाला छेद समान करायचा असेल तर 2 ने 8 ला गुणा, तसंच वरती पण काय करा 15 ला सुद्धा काय करायचं 8 ने गुणायचं, म्हणजे 169. तर इथं 8 दुनी 16च होणार, इथे पण 16च होणार, म्हणजे छेद समान होणार. अधिक 15 गुणिले 8 केलं तर किती येणार? 120 येणार, बरोबर 0. मग आता पुढे एक्स अधिक 13/4, इथे चिन्ह भिन्न असल्यामुळे काय होणार, याचं चिन्ह वजा आहे, इथे अधिक आहे. ओके, चिन्ह भिन्न असल्यावर वजा होणार. 169 मधून 120 वजा केले तर येणार ते 49 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह काय आहे इथे वजा आहे, इथे वजा द्यायचे, छेद 16 बरोबर 0. ओके, ते केल्यानंतर आणि इथे कंसाचा वर्ग आहे तो वर्ग लिहायचा. वजा 149 छेद 16 इकडे येऊन काय होईल? अधिक होईल. 149 छेद 16 एक्स अधिक 13 छेद 4 कंसाचा वर्ग. मग आता दोन्ही बाजूस काय करणार आपण? वर्गमूळ घेणार. सो दोन्ही बाजूस वर्गमूळ, दोन्ही बाजूस वर्गमूळ घेऊन, तो वर्गमूळ घेऊन काय येणार? इकडेही वर्गमूळ घेणार आपण, एक्स अधिक 13 छेद 4 कंसाचा वर्ग आणि इकडे 49 छेद 16. तर आता इथे काय होईल? वर्गाला वर्गमूळ काय होईल? कॅन्सल होईल, फक्त राहणार एक्स अधिक 13 छेद 4. तसं इकडे 49चं वर्गमूळ किती येणार? 7 येणार आणि 16चं वर्गमूळ किती येणार? 4. तर एकदा धन घ्यायचं, एकदा ऋण घ्यायचं, दोन्ही घ्यायचे, धन आणि ऋण. 49चं 7 छेद 4. तर आता इथे सोडवताना दोन्ही सोडवूया आपण, म्हणजे एक्स अधिक 13 छेद बरोबर धन घेऊया आधी 7 छेद 4 किंवा इकडे एक्स अधिक 13 छेद 4 बरोबर इकडे ऋण घेऊया वजा 7 छेद 4. ओके, तर हे सोडवताना पुढे एक्स पहिला इकडचा भाग सोडूया, अधिकचा इकडे येऊन वजा होईल, म्हणजे 7 छेद 4 वजा 13 छेद 4, त्याचा छेद समान आहे म्हणजे एकदाच लिहा. तर 13 मधून किती गेले? हे 7 गेले, 6 उरणार, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, म्हणजे वजा 6 छेद 4. आता ह्या दोघांना जर का आपण तुम्ही 2 ने भागलं, एक स्टेप हवं तर वाढवा, 2 ने भागलं तर उत्तर किती येणार? बे त्रिक 6, वजा आहे ते वजा राहणार, बे दोन्ही 4. पहिली एकची किंमत किती आली? वजा 3 छेद 2. तसं आता इकडे सोडूया, ह्या बाजूचं काय येतं बघा, ते अधिक आहेत ते वजा होतील, म्हणजे एक्स बरोबर वजा 7 छेद 4 वजा 13 छेद 4, सॉरी वजा 13 छेद 4 आहे, 14 झालं ते 4. ओके, एक्स बरोबर चिन्ह समान असल्यास बेरीज करणार, 13 आणि 7 येणार 20, दोघांचं चिन्ह वजा. मग आता इथे 4 1 4, 4 5 20, म्हणजे किती येणार? वजा 5. म्हणजे एकशी एक किंमत आलेली आहे वजा 3 छेद 7 आणि दुसरी आलेली आहे वजा 5 आलेली आहे. तर बघा पहिल्यांदा आपण जी ह्याच्या आधी मेथड पद्धत वापरली आपण, इथे पहिला एक्स वजा 5 आले आणि नंतर एक्स वजा 3 छेद 2, ते पुढे मागे फक्त झालं, म्हणजे उत्तर तेच आलेलं आहे आपलं पहिल्या दोन पद्धतीनुसार. तर तिसरी पूर्ण वर्ग पद्धत वापरूया. तर पहिल्या दोन पद्धतीने बघितलं आपली उत्तरं तीच आलेली आहेत. आता तिसऱ्या पद्धतीमध्ये सुद्धा आपण बघूया की नेमकी आपली उत्तरं काय येतात. तर 2x वर्ग अधिक 13x अधिक 15, आता हे कुठल्या पद्धतीने सोडवायचं? सूत्र पद्धतीने सोडवायचं. सूत्र पद्धतीमध्ये आपण काय करतो तर तीन किमती शोधून काढतो, म्हणजे कुठल्या कुठल्या, ए, बी आणि सी च्या किमती. तर आता इथे ए ची किंमत किती आहे? 2, बी ची किंमत किती आहे? 13 आणि सी ची आहे 15. तर ह्या तिन्ही किमती शोधून काढायच्या. त्याच्यानंतर पुढचं जे आहे ते बी वर्ग वजा 4ac याची किंमत किती येते ती शोधायची. बी वर्ग म्हणजे 13चा वर्ग वजा 4 गुणिले ए ची किंमत आहे 2 आणि सी ची किंमत आहे 15. ओके, तर 13चा वर्ग केला, 13 गुणिले 13 येणार 169 अधिक 4 गुणिले 2 केले 8 गुणिले 15, तर 169 वजा 15 आठे किती येणार 120. तर 169 वजा 20 म्हणजेच किती येणार हे 49. ओके, आपण मगाशीच हे केलं होतं. तर बी वर्ग वजा 4 AC बरोबर किती येणार आहे 49 येणार. आता त्याच्या पुढे सूत्राचा उपयोग करायचा, म्हणजे हे लिहूया सूत्राचा उपयोग करून सूत्र पद्धतीमध्ये जे काही आपण सूत्र वापरतो ते सूत्र वापरून इथे सोडवायचं आहे. म्हणजे x बरोबर वजा बी अधिक वजा, सूत्र काय आहे x शोधायचं, बी वर्ग वजा 4 AC छेद 2 गुणिले ए, म्हणजे x बरोबर वजा बी, तर बी ची किंमत आहे आपली 13, ती इथे ठेवूया वजा 13 अधिक वजा बी वर्ग वजा 4 AC, त्याची किंमत किती आलेली आहे आपली 49. आता आपण इथे शोधली ती आलेली आहे 49. पूर्ण छेदामध्ये 2 गुणिले ए, तर ए ची किंमत किती आलेली आहे, ए आहे इथे 2. ओके, ए ची किंमत ठेवूया 2. तर x बरोबर वजा 13 अधिक वजा 49 वर्गमूळ किती येणार 7. ओके, आणि त्याच्यानंतर 2 गुणिले 2 केले याचं उत्तर किती येणार 4 येणार. ओके, म्हणजे x बरोबर वजा 13 अधिक 7 छेद 4 किंवा x बरोबर वजा 13 वजा 7 छेद 4. इथे जर का आपण बघितलं x बरोबर चिन्ह भिन्न असल्यास वजाबाकी, 13 मधून 7 गेले 6, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा छेद 4. परत इथे मगासारखं जर दोघांना 2 ने भागलं आपण तर किती येणार बेत्रिक 6 येणार, वजा 3 2, 4ला 2 ने भागलं तर 2 येणार. म्हणजे एक्सची पहिली किंमत किती मिळाली आपल्याला वजा 3 छेद 2. आणि याच्यात चिन्ह समान आहेत तर आपण बेरीज करणार, 13 आणि 7 किती येणार 20, दोघांचं समान चिन्ह वजा छेद 4, 4 एके 4, 4 पंचे 20 आणि हे वजा चिन्ह ऋण चिन्ह, x बरोबर वजा 5. इथे सुद्धा उत्तर तीच आलेली आहेत, म्हणजे तिन्ही पद्धतीने. आता काही काही वेळा x वजा 5 येईल, नंतर वजा 3 छेद 2, तर हे इकडे तिकडे होऊ शकतं, पण उत्तर तीच आहेत, वजा 3 छेद 2 आणि वजा 5 ही दोन उत्तरं आपल्याला प्रत्येक पद्धतीनुसार मिळतात. म्हणून खाली लिहायचं तिन्ही पद्धतीनुसार आपल्याला तीच उकल किंवा तीच उत्तरे मिळतात, हे असं वाक्य खाली एक लिहा तिन्ही पद्धतीनुसार.